नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खारं वांगं कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घेऊयात. 5-6 मिनिटं बघा मी शेंगदाणे मंद गॅसवर भाजून घेतलेत. आता हे थंड करून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धा चमचा जिरं, एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, त्यानंतर 15-16 लसूण पाकळ्या, त्यानंतर इथं मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. इथं मसाला वापरणार नाही आहे, त्यामुळे तिखटासाठी आपण मिरचीच वापरणार आहोत. त्यानंतर मुठभर कोथिंबीर. आता हे जाडसर वाटून घेऊ. पाणी न घालता हे मी वाटून घेतलंय. आता यामध्ये भाजून घेतलेले जे शेंगदाणे आहेत ते घालूयात आणि पुन्हा जाडसर वाटून घेऊ. इथे बघा वाटण तयार झालंय. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. आता हे सगळं एकजीव करून घेऊ. इथे बघा वाटण एकजीव करून झालंय. खारं वांगं बनवण्यासाठी इथं मी 6-7 हिरवी वांगी घेतलेत. वांगी घेताना ती कडक बघून घ्यायची. आता ही चीर देऊन घेऊ. ही वांगी अशा प्रकारे चीर देऊन घ्यायची. इथं बघा कीड वगैरे असेल तर बघून घ्यायची आणि पाण्यात टाकायची, त्यामुळे वांगी काळी पडत नाहीत. इथं बघा सगळी वांगी चीर देऊन झालेत. पाण्यात ठेवल्यामुळे ती काळी पडली नाहीत. आता यामध्ये वाटण भरून घेऊ. अशा प्रकारे बोटाने दाबून वांग्यांमध्ये वाटण भरून घ्यायचंय. या प्रकारेच बाकीची वांगी पण मी भरून घेणार आहे.
सगळी वांगी भरून तयार आहेत. आता हे उरलेलं वाटण आहे ते फोडणीमध्ये वापरणार आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये एक कढीपत्त्याची काडी घालूयात. आता जे वाटण आहे ते यामध्ये घालून 1 मिनिटभर परतून घेऊ. वाटण परतून झालंय. आता यामध्ये भरलेली वांगी आहेत ती घालूयात आणि 2 मिनिटं ही वांगी वाटणामध्ये चांगली परतून घ्यायची आहेत. 2 मिनिटं ही वांगी मी वाटणामध्ये परतून घेतलेत. गॅस मंदच ठेवायचा आहे. आता यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटं वाफ द्यायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढूयात आणि पुन्हा एकदा ही वांगी परतून घेऊ. आता यामध्ये 2-3 चमचे पाणी घालूयात आणि पुन्हा एकदा ही हलवून घेऊयात. तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही थोडं जास्त पाणी घाला. मी तर सुकंच बनवणार आहे, त्यामुळे मी कमी पाणी घातलं आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि 6-7 मिनटं मंद गॅसवर शिजवून घ्यायची. 6-7 मिनटं मी मंद गॅसवर वांगी शिजवून घेतलेत आणि मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी मी ती हलवून घेत होते, त्यामुळे एकसारखी शिजलेत बघा. इथं बघा मस्त खारं वांग तयार आहे. हे ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.